नमस्कार, अमोल चव्हाण, अहमदनगरहून दिव्यदृष्टी संस्थेच्या वतीने. दिव्यदृष्टी संस्थेच्या उद्योजक कार्यशाळेतून बेरोजगार दिव्यांग यांना रोजगाराची दिशा उपलब्ध. माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे. अहमदनगरमधील दिव्यदृष्टी संस्था बेरोजगार दिव्यांग यांच्यासाठी राबत आहे. सामान्य माणसे या संस्थेच्या पाठीशी उभे आहेतच, शिवाय या संस्थेच्या सर्व अंधविश्वस्त संचालक यांनी बेरोजगार दिव्यांग यांच्या रोजगारासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. दिव्यदृष्टी संस्थेचे काम अतिशय प्रेरक आहे. समाजाने या संस्थेच्या पाठीशी तन मन धन अर्पून उभे राहावे असे प्रतिपादन माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे यांनी दिव्यदृष्टी संस्थेच्या कार्यशाळेत केले. जागतिक अपंग दिनाचे औचित्य साधून बेरोजगार दिव्यांग यांच्या उद्योजकता कार्यशाळेत डॉक्टर निमसे बोलत होते. डॉक्टर निमसे पुढे म्हणाले की शासनाच्या अनेक योजना सोप्या करून त्यासाठी पात्र लाभार्थी दिव्यांग झाल्यास दिव्यदृष्टी संस्था याबाबत मध्यस्थी मार्गदर्शक असेल तर जिल्ह्यात बेरोजगार दिव्यांग राहणार नाही असा विश्वास यावेळी डॉक्टर निमसे यांनी दिला. दिव्यांगांच्या सक्षमीकरणासाठी एक मोठे पाऊल टाकत दिव्यदृष्टी दिव्यांग विकास व संशोधन संस्थेने या कार्यशाळेत जागतिक दिव्यांग दिन साजरा केला. या निमित्ताने आयोजित दिव्यांग उद्योजकता विकास आत्मनिर्भर एकदिवसीय कार्यशाळेत 100 बेरोजगार दिव्यांग यांनी सहभाग दिला. या दिव्यांगांना उद्योजक बनवण्यासाठी प्रेरणा देण्यात आली. नगर मार्केट यार्डमधील शेतकी निवास आठरे पाटील सभागृह येथे ही कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेत दिव्यांग व्यक्तींमध्ये उद्योजकता वृत्ती विकसित करणे, त्यांना आत्मनिर्भर बनवणे, त्यांचा समाजात सहभाग वाढविणे हे उद्देश या कार्यशाळेचे होते. या कार्यशाळेचे उद्घाटन सकाळी 1 डिसेंबर ठीक 10:30 वाजता उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते लुईस ब्रेल व डॉक्टर हेलन केलर यांच्या प्रतिमांस पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी कुलगुरू डॉक्टर श्री सर्जेराव निमसे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध उद्योजक, व्याख्याते, लेखक श्री नवनाथ धुमाळ, अहमदनगर कॉलेजचे उपप्राचार्य श्री डॉक्टर प्रीतम बेदरकर, अहमदनगर कॉलेज इतिहास विभाग प्रमुख डॉक्टर श्री विजय कदम, भाजीपाला फळ फळावळ असोसिएशनचे अध्यक्ष श्री अशोक लाटे, युवा उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते संकेतदादा कुलट, श्री विजय कोथंबिरे, जिल्हा उद्योग केंद्राचे व्यवस्थापक श्री खलील शेख यांच्यासह आदी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. युवा उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते श्री संकेतदादा कुलट यांनी संस्थेला 5 संगणक संच देणगी स्वरूपात भेट दिले. उपस्थित सर्व मान्यवरांनी कार्यशाळेत सहभागी झालेल्यांना मार्गदर्शन करून प्रोत्साहित केले.
अहिल्यानगर शहरात लवकरच दिव्यांगांसाठी अद्ययावत संगणक प्रशिक्षण व कौशल्य विकास केंद्र सुरू करण्यात येणार आहे. या केंद्रासाठी समाजातील दानशूर व्यक्तींनी वस्तू व आर्थिक स्वरूपात मदत करण्याचे आवाहन कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात दिव्यदृष्टी संस्थेचे अध्यक्ष श्री कृष्णा तवले यांनी केले. संस्थेला दिलेल्या देणग्या यांना आयकर कलम 80G नुसार दात्यांना आयकरात सूट असल्याचे कृष्णा तवले यांनी यावेळी सांगितले. या कार्यशाळेला महाराष्ट्रातून सर्व दिव्यांग प्रवर्गातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. सर्व प्रवर्गातील दिव्यांगांच्या सर्वांगीण कल्याणासाठी शासनामार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांची माहिती या कार्यशाळेत देण्यात आली. या कार्यशाळेत जिल्हा उद्योग केंद्राचे व्यवस्थापक श्री खलील शेख यांनी जिल्हा उद्योग केंद्रामार्फत राबविल्या जाणाऱ्या कर्ज योजनांची व अर्ज प्रक्रिया यांचे सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच कौशल्य विकास विभागाच्या राज्य समन्वयक श्री मच्छिंद्र उकिरडे यांनी राज्य सरकारच्या अपंग कौशल्य विकास विभागाच्या योजनांबद्दल तर केंद्रीय समन्वयक श्री वसीम पठाण यांनी केंद्र सरकारच्या योजना आणि प्रशिक्षण कार्यक्रमाबद्दल सविस्तर असे मार्गदर्शन केले. दिव्यांगांना उद्योग सुरू करण्यासाठी उद्योग संकल्पना व बाजार संशोधन आणि इतर महत्त्वपूर्ण पैलूंवर NB Dhumal यांनी मार्गदर्शन केले. तसेच अहिल्यानगर महानगरपालिका दिव्यांग विभागाच्या सरला मोहोळ यांनी महानगरपालिकेतर्फे 5% निधी अंतर्गत सामाजिक अर्थसहाय्य योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे. व्यापारी श्री विजय कोथिंबिरे यांनी कार्यशाळेत सहभागी सुमारे 150 दिव्यांग बांधवांना मोफत नाश्ता व दुपारचे भोजन दिले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे श्री सुनील बाचकर यांनी केले. या कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी संस्थेचे पदाधिकारी धवन उमरेडकर, सुभाष शिंदे, निलेश शिंदे, अमोल चव्हाण, राजेंद्र फलके आदींनी परिश्रम घेतले. या कार्यशाळेसाठी स्वयंसेवक श्री राहुल वाघमोडे, प्रतीक्षा परभणे, श्रेया फिरोदिया, ऋषिकेश सोनार, वैष्णवी जाधव आदींचे विशेष सहकार्य लाभले. कार्यशाळेसाठी उपस्थित सर्वांचे आभार संस्थेचे श्री किरण खेतमाळस यांनी मानले. दिव्यदृष्टी संस्थेच्या कार्यालयात संगणक शिकण्यासाठी गरजू व होतकरू दिव्यांग यांनी भेट द्यावी असे आवाहन संस्थेचे सुभाष शिंदे यांनी केले आहे. धन्यवाद.